मारहाणीत युवकाचा मृत्यू, अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल, तपास सुरू. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या नेतृत्वात तपास पथक सक्रिय. बोराडी, तालुका शिरपूर उमरदा येथील एकोणीस वर्षीय युवक कमलसिंग दारासिंग पावरा याचा काळापाणी गावात अज्ञात व्यक्तींनी जबर मारहाण करून मृत्यू झालाय. घटनास्थळावरून युवकाचा मृतदेह नाल्याच्या कड्यावर आढळला. कमलसिंग आपल्या मित्रांसोबत काळापाणी येथे गेला होता, तेव्हा त्याला काही लोकांनी एका घरात बंदी करून मारहाण केली. या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला आणि मृतदेह नाल्यात फेकला गेला. घटनास्थळी रक्ताचे डाग, काठी, विळा, कुऱ्हाड यासारखी वस्तू मिळाल्या आहेत. व्हायरल व्हिडिओमध्ये मारहाण करणारे लोक दिसत असून घटनेच्या कारणाबाबत अद्याप स्पष्टता आलेली नाही. शिरपूर तालुका पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून संशयित आरोपींमध्ये सुरीलाल रामशा पावरा, भिका दुध्या पावरा, बाजीराव दुध्या पावरा आणि रिंगणा दुध्या पावरा यांचा समावेश आहे. सदर युवक बोराडी येथील डॉक्टर वमा पाटील कृषी विद्यालयात शिक्षण घेत होता. तपास पथक आरोपींचा शोध घेत आहेत. Twenty four live Maharashtra news report, Nashik, Dhule, Shirpur.